आज आपण कोथिंबीरच्या वड्यांची रस्सा भाजी कशी करणार आहोत हे बघूया. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आता आपण कोथिंबीरच्या वड्या कशा करायच्या, शिजवायच्या हे बघून घेऊया. ही कोथिंबीर आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. त्यामध्ये आता आपण तीन ते चार चमचे बेसन पीठ टाकून घेऊया. आपण जिरं टाकून घेऊया. त्यानंतर हळद, धनिया पावडर, मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ. आता हे मिश्रण आपण एकत्र करून घेऊया. पाणी थोडंसंच घ्यायचं आहे, लागल तसंच टाकायचं आहे, एकदम पाणी जास्त घ्यायचं नाही आहे. हे पहा, हे पहा आपण असं ह्या प्रकारे हे मिश्रण एकत्र करून घेतलं आहे. आता आपण ह्याचे वडे करून चाळणीमध्ये शिजवून घेऊया. हे पहा, हे पहा आता अशा प्रकारे आपण हे वड्या शिजायला लावलेले आहेत. आता आपण हे पंधरा मिनटं झाकण लावून शिजवून घेऊया. हे पहा, आपल्या वड्या आता शिजून पूर्ण गार झालेल्या आहेत. त्याचे मी असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. आता आपण फोडणीसाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. प्रथम आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, आंबट चुका, दोन ते तीन लाल मिरची, दही, कोथिंबीर, गोडा मसाला, मिरची पावडर, धनिया पावडर, गरम मसाला, हळद, जिरं, मोहरी आणि थोडंसं हिंग हे आता आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. आता आपण प्रथम तेल टाकून घेऊया. आपण ह्या तेलामध्येच ह्या वड्या फ्राय करून घेऊया आणि ते काढून घेऊया नंतर मग. हे पहा, आपले हे वडे असे आता तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि आपण ह्याच तेलामध्ये मग ह्याचे मसाले फ्राय करून घेऊया. हे पहा, असे व्यवस्थित आपले आता हे तळून झालेले आहेत. आता आपण ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. कांदा व्यवस्थित ब्राऊन करून घ्यायचा आहे आता आपण. हे पहा, आता कांदा आणि टोमॅटो आपण टाकलेले, हिंग टाकलेला आहे. आता आपण त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. हळद, त्यानंतर आपण त्यामध्ये गोडा मसाला, धनिया पावडर, लाल मिरची पावडर, आपला घरचा मसाला एक चमचा, सुकी लाल मिरची टाकून घेऊया. त्यानंतर आंबट चुका. आता हे मसाले आपण पूर्ण व्यवस्थित फ्राय करून घेऊया तेलामध्ये. तुम्ही बघू शकता याला किती व्यवस्थित आता तेल सुटलेलं आहे. पूर्ण मसाले आपले तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता आपण ह्यात मीठ टाकू, पण मीठ जरा कमीच टाकायचं कारण की आपण वड्यांमध्ये शिजवताना मीठ घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मसाले पूर्ण परतून झालेत. आता आपण त्यामध्ये दही टाकून घेऊया एक वाटी. हे पहा, तुम्ही बघू शकता आता हे किती मसाले व्यवस्थितपणे परतून परतले गेले आहेत. पूर्ण तेल असं व्यवस्थित मसाल्यांना सुटलेलं आहे आणि दह्यामुळे त्याला व्यवस्थित दही टाकल्यामुळे ग्रेव्ही एकदम व्यवस्थित घट्ट झाली आहे. खोबरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे वाटून जे मिश्रण केलं होतं ते आपण दोन चमचे टाकून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही किती व्यवस्थितपणे तयार झाली. आता आपण ह्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणामध्ये तुम्ही गरम पाण्यात टाकू शकता, पण ही जास्त पातळ नाही करायची. हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकू शकता, जास्त पातळ नाही करायचे. हे बघा किती व्यवस्थित आता ग्रेव्ही आपली तयार झाली आहे. पूर्ण त्याला तर्री आली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता आपण ह्याला एक उकळी काढून घेऊया पाच ते सात मिनटं. हे पहा, आता आपल्या ह्याला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित त्याला तर्री आली आहे. हे पहा, हे बघा. आता आपण ह्यामध्ये वड्या टाकून घेऊया ज्या आपण शिजून फ्राय केल्या होत्या. हे पहा, आणि आता आपण ह्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊया. आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे आपली कोथिंबीरच्या वड्यांची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे.